त्याच वेळी आपला देश हा सशक्त देश होऊ शकेल. आणि म्हणून मोदीजींनी बेटी पढाओ बेटी बचाओ पासनं तर लखपती दीदी पर्यंतचे कार्यक्रम आखले. परवा आपण पाहिलं, महाराष्ट्रात ते आले होते, 11 लाख आमच्या भगिनी होत्या ज्या काल परवापर्यंत घरगुती महिला होत्या, आता वर्षाला 2 लाख, 4 लाख, 5 लाख, 8 लाख कमवतायत. मोदीजींनी सांगितलं आणि आम्हीही हा निर्णय केला की या महाराष्ट्रामध्ये पहिल्या टप्प्यात 25 लाख आणि मग 1 कोटी लखपती दीदी आम्ही तयार करणार आहोत. आणि मोदीजींच्याच आशीर्वादाने आणि त्यांनी दिलेल्या मंत्राप्रमाणे माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये महिला सक्षमीकरणाची योजना सुरू झाली. मग त्याच्यामध्ये लेक लाडकी सारखी योजना असेल, मुलगी जन्माला आली की 18 वर्षाची होतपर्यंत 1 लाख रुपये देण्याचा विषय असेल, महिलांना ST मध्ये 50% तिकिटाचा विषय असेल, किंवा महिलांना 3 सिलेंडर मोफत असेल, किंवा आमच्या बहिणींची लाडकी योजना, लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल की ज्या योजनेच्या अंतर्गत 1500 रुपये महिन्याला आमच्या माता भगिनींच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी आम्ही टाकतो. मला या निमित्ताने सांगायचं आहे, एकीकडे माय माऊलीला आमच्या बहिणींना मजबूत करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय, पण काही लोकांना ते देखील पाहवत नाही. काही लोक लाडकी बहीण योजना बंद करा म्हणून हायकोर्टमध्ये गेले आणि मला दुःख आहे, हायकोर्टमध्ये गेलेला व्यक्ती हा काँग्रेसचे अध्यक्ष त्या ठिकाणी नाना पटोले यांचा निवडणूक प्रमुख आहे, काँग्रेसच्या अनेक नेत्यांचा निवडणूक प्रमुख आहे. माझी त्यांना देखील योजना आहे, विनंती आहे, काँग्रेसच्या महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांना विनंती आहे, या योजनेला राजकीय चष्म्यातनं पाहू नका, याला विरोध करू नका. ही योजना आपल्या सगळ्या बहिणींकरता तयार करण्यात आलेली योजना आहे. बहिणींच्या खात्यामध्ये जेव्हा 1500 रुपये जातात त्यावेळी आमच्या बहिणींना त्याचं मोल माहिती आहे. जे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आले त्यांना याचं मोल कळू शकत नाही, पण दिवसभर राब राब राबणाऱ्या आमच्या ज्या बहिणी आहेत त्या बहिणींना याचं मोल माहिती आहे. आणि म्हणून आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आम्ही हा निर्धार केलेला आहे, काहीही झालं तरी ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ही योजना अशीच चालत राहील. तुमचा आशीर्वाद जोपर्यंत आमच्या पाठीशी आहे ही योजना कोणीच बंद करू शकणार नाही. आज आपण पाहिलं, लाडक्या भावांना देखील त्या ठिकाणी कार्य प्रशिक्षण योजनेतनं 10,000 रुपयाची नोकरी आपण देतो. आणि एवढंच नाही, आपल्या शेतकऱ्यांना आता आपण विजेचं बिल हे माफ केलेलं आहे. शेतकऱ्यांना विजेचं बिल भरावं लागणार नाही, ही योजना देखील आपल्या सरकारने आणली आहे. आणि म्हणून मी अधिक बोलणार नाही, पण एवढंच सांगतो, आज आपल्याला अभिमान आहे की या देशामध्ये श्रीमती द्रौपदी मुर्मूजी यांच्यासारखी एक आदिवासी महिला जी संघर्ष करून पुढे आली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं संरक्षण करण्याची जबाबदारी राष्ट्रपती म्हणून आज द्रौपदी मुर्मू मॅडमनी या ठिकाणी स्वीकारलेली आहे. आणि म्हणून त्यांचं पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांमध्ये मनपूर्वक स्वागत करतो आणि माझं बोलणं संपवतो. आणि जाता जाता संजय बनसोडेजी, तुम्ही ज्या काही मागण्या केलेल्या आहेत काळजी करू नका, मुख्यमंत्री आणि आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत, निश्चित त्या मागण्यांकडे येऊ. त्याच वेळी आपला देश हा सशक्त देश होऊ शकेल. आणि म्हणून मोदीजींनी बेटी पढाओ बेटी बचाओ पासनं तर लखपती दीदी पर्यंतचे कार्यक्रम आखले. परवा आपण पाहिलं, महाराष्ट्रात ते आले होते, 11 लाख आमच्या भगिनी होत्या ज्या काल परवापर्यंत घरगुती महिला होत्या, आता वर्षाला 2 लाख, 4 लाख, 5 लाख, 8 लाख कमवतायत. मोदीजींनी सांगितलं आणि आम्हीही हा निर्णय केला की या महाराष्ट्रामध्ये पहिल्या टप्प्यात 25 लाख आणि मग 1 कोटी लखपती दीदी आम्ही तयार करणार आहोत. आणि मोदीजींच्याच आशीर्वादाने आणि त्यांनी दिलेल्या मंत्राप्रमाणे माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये महिला सक्षमीकरणाची योजना सुरू झाली. मग त्याच्यामध्ये लेक लाडकी सारखी योजना असेल, मुलगी जन्माला आली की 18 वर्षाची होतपर्यंत 1 लाख रुपये देण्याचा विषय असेल, महिलांना ST मध्ये 50% तिकिटाचा विषय असेल, किंवा महिलांना 3 सिलेंडर मोफत असेल, किंवा आमच्या बहिणींची लाडकी योजना लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल की ज्या योजनेच्या अंतर्गत 1500 रुपये महिन्याला आमच्या माता भगिनींच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी आम्ही टाकतो. मला या निमित्ताने सांगायचं आहे, एकीकडे.